संकटात शेतकऱ्यांच्या जनावरांना जीवदान, वैराग आझाद हिंद नवरात्र महोत्सव मंडळाचा हृदयस्पर्शी उपक्रम. महापुराच्या पाण्याने शेतकऱ्यांचे पीक, घरदार आणि संसार वाहून गेला. त्यातल्या त्यात सर्वात मोठा आघात बसला तो त्यांच्या जीवाभावाच्या जनावरांना. शेतकरी पोटभर जेवला नाही तरी चालते, पण जनावरांसाठी चारा नाही हे त्याला असहाय्य होते. अनेक संस्थांनी शेतकऱ्यांच्या अन्नधान्याची व्यवस्था केली, मात्र पशुधनासाठी चारा मिळवून देणारा कोणी दिसत नव्हता. शेतकऱ्यांचा जीव अक्षरशः कासावीस झाला होता. ही हतबलता हतबलता ओळखून वैराग येथील आझाद हिंद नवरात्र महोत्सव मंडळाने यंदा वेगळा निर्णय घेतला. गेल्या बावन्न वर्षापासून नवरात्र महोत्सव साजरा करणाऱ्या या मंडळाने सर्व पारंपरिक व सांस्कृतिक कार्यक्रम रद्द करून जमा झालेली वर्गणी शेतकऱ्यांच्या पशुधनाच्या चाऱ्यासाठी वापरली. या उपक्रमाअंतर्गत मंडळाने माढा तालुक्यातील बरड वस्ती येथे जनावरांसाठी चारा पोहोचवला. या वस्तीच्या तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढा दिल्याने प्रशासनासह कोणीही आत पोहोचू शकले नव्हते. मात्र आझाद हिंद मंडळातील कार्यकर्त्यांनी धाडस करून मदतीचा हा हात पुढे केला. यावेळी ट्रस्टचे चेअरमन हरिश्चंद्र देवकर, सचिव शिवम थोरात, अध्यक्ष गोविंद ताटे, मार्गदर्शक आबासाहेब देवकर, किशोरबापू ताटे, उमेश बापू क्षीरसागर, बापू थोरात, ओंकार थोरात, शेखर थोरात आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान चारा मिळाल्यानंतर जनावरांच्या डोळ्यात जणू समाधान उमटलं आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिलासा झळकला. या हृदयस्पर्शी उपक्रमाचे कौतुक केवळ वैरागमध्येच नाही तर संपूर्ण माढा तालुक्यामधून होत आहे.
आम्ही या ठिकाणी विचार केला की खरोखरच आता सध्या आपत्ती जास्त आहे आणि त्याचा आपण ह्यांना मदतीची गरज आहे. अशा जो आम्ही धार्मिक कार्यक्रम रद्द केले आणि सर्व आपत्तीग्रस्त लोकांना आम्ही आणि प्राणी ज- जनावरांना चारा घ्यायचा आम्ही प्रयत्न केला. आला की आता
बोला, कोण बोलतंय?
या बापू गोविंद बोल. हा.
पुढे ये, पुढे ये.
बोल इथं बस.
ओके, बोल.
आझाद हिंद नवरात्र महोत्सवाच्या अध्यक्षपदी या वर्षी माझी निवड झालेली आहे. या वतीने मी अ, मंडळाचे आमची जी काय वर्गणी आहे, आमचे प्रत्येक आमचा सण म्हणजे वर्षातला आमचा सगळ्यात मोठा सण असतो नवरत्न. आम्ही आमची दिवाळी काय जी असेल ती नवरत्नातच असते. पण आम्ही ह्या वर्षी आपल्या आसपासच्या गावात जी कंडिशन झालेली आहे पुराची, त्यावेळेस आम्ही त्यामुळे आम्ही ही त्याग करून आमची जी काही वर्गणी आहे ते आम्ही या पशुपक्ष्यांसाठी व ज- प्राण्यांसाठी सर्वांसाठी ही वर्गणी आम्ही त्यांच्यासाठी खायची व्यवस्था केलेली आहे, चाऱ्याची सोय केलेली आहे व राहिलेली जी काय आमची पट्टी आहे ते आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीला जमा केलेली आहे.
बेंदवाडा पुन्हा आपली सीना नदी असल्यामुळं यांना इकडं कुठूनही मदत मिळत नव्हती. आम्ही जामगाव मार्गे इथं आलो. हा एकच रस्ता ह्यांना कुठलीही मदत येण्यासाठी उपलब्ध आहे. तो विचार करता आम्ही काल पाच वाजता तो निर्णय घेतला सगळ्या मंडळानं. यानंतर अजूनही आम्ही काय करणार आहेत, बार्शी तालुक्यातनं आमचे संबंधित जे गाव आहे त्या गावांना चर्चा करून अजूनही ह्या गावाला म्हणा अगर दुसऱ्या कुठल्या गावाला पशुधनासाठी चारा उपलब्ध करून द्यायची आम्ही एक दोन दिवसात सोय करणार आहोत.
गावाला जवळजवळ पंधरा दिवस झाला आमचा बंधारा पूर्णपणे पाण्यात बुडालेला आहे आणि इथं माणसांना खूप होतं जेवण पाणी खूप मिळालं बाहेर पण, परंतु जनावरांसाठी काहीच नव्हतं. असं सात सात दिवस आम्ही एक एक किलोमीटर जनावर घेऊन जात होतो. आता जे आपले आझाद मित्र नवरात्र महोत्सव मंडळ आहे त्यांनी जे चाऱ्याचा चाऱ्याची उपलब्धता करून दिलेली आहे ती एक नंबर झालेली आणि पहिली पहिलं मंडळ असं आहे की ज्यांनी जनावरांसाठी काहीतरी केलंय, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानतो.
पहिली मदत
हिंद नवरात्र महोत्सव मंडळ यांनी वैराग यांनी जी मदत केली ही अतिशय उत्कृष्ट आहे. माणसांना खायला भरपूर आहे, पण जनावरे चाऱ्याविना उपाशीच होती, तर त्यांच्या मदतीचे आम्ही स्वागत कर दारफळकर आम्ही स्वागत करत आहे.
पुरामुळे दारफळ नदीकाठचे नदीकाठचे इतकं नुकसान झालं की द्राक्षाची बागाचं फाउंडेशन उलटून पडलं, घरात पाणी शिरले, पत्रे वाहून गेले घरावरनं. पूर्ण आम्ही जसे हाय अशा कपड्यावर बाहेर आहे. पंधरा दिवस झाले उद्ध्वस्त झाला,
आमचा संसार सगळा उद्ध्वस्त झालाय, घरातील सगळ्या वस्तू पुरात वाहून गेल्यात अक्षरशः.
वाहून वाहून गेल्या आणि जनावरं वाचवण्यासाठी आम्ही बाहेर आहे.
आहे या कपड्यावर आम्ही जनावर घेऊन जनावरांचा जीव वाचवण्यासाठी घराबाहेर पडून आठ दिवस झाले पूर्णपणे बाहेर आहे.
आठ दिवस झाले आम्ही तहसीलदारला सगळ्याला फोन केले, आम्हाला जेवण नको, आमची जनावरं चार दिवस झालं पाच दिवस झालं उपाशी आहे ती, आम्हाला वरणीची मदत करा. आतापर्यंत कुणी आलं नाही. आमचे मित्र सकाळी रडला आमच्याजवळ की मी जेवतोय भात खातोय पण माझ्या गाईला काही चारा नाही. त्याचा आम्हाला लय वाईट वाटलं सगळ्यांना. तोपर्यंत कुमार शिंदेचा फोन आला विकास बारवला की अशी अशी मदत येणार आहे, तेवढं थोडा आम्हाला आधार मिळाला आणि तुम्ही भरपूर सहकार्य केलं जनावरांसाठी.